नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, युट्यूबवरती अनेक युट्यूब सल्लागार त्या ठिकाणी कलिंगडाच्या संदर्भामध्ये असं सांगत असतात की एका एकरामधून जवळपास चाळीस टन आपल्याला उत्पादन अपेक्षित असतं किंवा मग पस्तीस टन उत्पादन निघत असतं किंवा मग मिनिमम तीस टन उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतं. परंतु शेतकरी बांधवांनो, प्रत्यक्षामध्ये चाळीस टन आपल्याला एका एकराच्या एका एकरामधून आपल्याला उत्पादन होतं का किंवा पस्तीस टन होतं का किंवा मग तीस टन तरी आपल्याला उत्पादन मिळतं का? खऱ्या अर्थाने हे पाहण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी हे माझं शेत आहे आणि या शेतामध्ये आपण स्वतः अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी पाऊण एकर म्हणजे जवळपास सव्वीस ते सत्तावीस गुंठ्यामध्ये आपण कलिंगडाची लागवड केलेली आहे. आणि त्याच वेळेस मी शेतकरी बांधवांना सांगितलं होतं की मी अनुभव म्हणून या ठिकाणी हा कलिंगडाचा प्लॉट या ठिकाणी म्हणजे कलिंगडाची लागवड करतोय, जेणेकरून खरंच एका एकरमधून आपल्याला चाळीस टनांपर्यंत उत्पादन घेता येणं शक्य आहे का किंवा पस्तीस टन आपल्याला घेता येणं शक्य आहे का. म्हणजे काय असतं की फक्त त्या ठिकाणी डॉक्युमेंटरी त्या ठिकाणी तयार करायची आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फक्त त्या ठिकाणी मार्गदर्शन करायचं की बाबा आपल्याला चाळीस टनांपर्यंत अपेक्षित असतं. परंतु मी मात्र त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला नव्हता आणि जवळपास दीड ते दोन महिन्यापूर्वी मी व्हिडिओ अपलोड केला होता की त्या ठिकाणी मी अनुभव घेणार आहेत वास्तविक टरबूजाच्या शेतीमधून, आणि तोच अनुभव घेण्यासाठी मी आज या ठिकाणी टरबूज लावलेला आहेत. आणि आज तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहेत की त्या ठिकाणी जवळपास दोन किलो, अडीच किलो, तीन, साडेतीन, चार आणि फार तर पाच ते साडेपाच सहा किलो पर्यंत सुद्धा आपल्या या कलिंगडाला कलिंगडाच्या वेलाला कलिंगड लागलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, मला फक्त तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ यासाठी मी बनवतोय की निश्चितपणे या ठिकाणी मला नेमकं खरंच अपेक्षित उत्पादन किती झालं, नेमकं या प्लॉटमध्ये सव्वीस सत्तावीस गुंठ्यामध्ये किती फळं मला त्या ठिकाणी दिसले आणि त्या फळाच्या माध्यमातून सरासरी जर आपण तीन किलोचं जर फळ पकडलं तर चार हजार जर आपण फळं जर पकडले आणि त्यापैकी जर तीन साडेतीन असं जरी आपण याच्यामध्ये जरी त्याचं वजन जर केलं तर निश्चितपणे एक पंधरा टनांपर्यंत त्या ठिकाणी उत्पादन आपल्याला मिळू शकतं. अशा प्रकारचं या ठिकाणी याच्यातून आपल्याला गणित काढता येतं. तर शेतकरी बांधवांनो, जर पंधरा टन जर याच्यातून आपल्याला उत्पादन निघालं आणि ते निघणारच आहे, पंधरा टन जर निघालं आणि त्याला जर किमान जर दहा रुपये जरी भाव आपल्याला मिळाला तर शेतकरी बांधवांनो निश्चित रूपाने त्या ठिकाणी दीड लाख रुपयाचं उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी फार तर पंच्याऐंशी दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, मला फक्त शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की बाबा हा प्रयोग मी फक्त यासाठी केलाय की ज्या पद्धतीने आपण पारंपरिक शेती करत आलोय, ज्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी हरभरा पेरतो, त्याच्यानंतर रब्बीमध्ये म्हणतोय मी हरभरा पेरतो, त्यानंतर त्या ठिकाणी बाजरी पेरतो किंवा मका पेरतो किंवा मग गहू वगैरे आपण त्या ठिकाणी पेरत असतो. परंतु शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी निश्चितपणे मला मात्र या ठिकाणी अनुभव असा आला की आज रोजी फार तर पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी या टरबूज जे काही शेत आहे यामध्ये आपण खर्च केलेला आहे किती, फक्त पंचवीस ते तीस हजारापर्यंत. यापेक्षा जास्त खर्च आपल्याला आलेला नाहीये. आणि आपण दीड लाख जाऊ द्या, आपण त्या ठिकाणी पंधरा टन पकडलो तर दहाच टन पकडूयात त्या ठिकाणी. जर दहा टन जरी झालं आणि दहा रुपयाच्या भावाने जरी आपला त्या ठिकाणी माल जर विकला जर गेला, आज रोजी माझ्या शेतामध्ये बरेचसे व्यापारी आले, त्यांनी स्वतःहून सांगितलं की नऊ रुपये दहा रुपये अशा प्रकारचा, परंतु आपल्याला अपेक्षित अजून रुपया दोन रुपये जर वाढले तर तितकाच भाव आपल्याला जर शिल्लक मिळाला तर आपल्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी वाढ होईल आणि जास्त पैसा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल. तर शेतकरी बांधव, त्या ठिकाणी आपण तीस हजार रुपये खर्च जरी पकडला तरी मात्र तीन त्रिक नऊ म्हणजे तीन पट उत्पादन आपल्याला जास्त या कलिंगडाच्या शेतामधून मिळू लागलेलं आहे. मग जर त्या ठिकाणी आपण मका जर लागवड केली तर त्या ठिकाणी मिनिमम होऊन होऊन पंचवीस सव्वीस गुंठ्यामध्ये आपल्याला वीस क्विंटल मका होईल, फार तर त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये होतील. आपण जर त्या ठिकाणी बाजरी जर लावलं तर बाजरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पंधरा क्विंटल बाजरी आपल्याला होऊ शकते. तीन हजार रुपये भाव जरी पकडला तरी मात्र त्या ठिकाणी आपल्याला फार तर चाळीस पंचेचाळीस हजार रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात. परंतु शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी एक लाख रुपयाचं उत्पादन जरी आपल्याला या कलिंगडाच्या शेतातून एवढ्या कमी क्षेत्रामधून जर मिळत असेल तर निश्चित रूपाने आपण या ठिकाणी जो काही प्रयोग केलेला आहे तो प्रयोग यशस्वी झालेला आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय. तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस याला आपण खूप कमी प्रमाणामध्ये खर्च केलेला आहे, सुरुवातीला आपण ज्या काही फवारण्या काढल्या होत्या किंवा मग ड्रिचिंग केली होती तर अत्यंत कमी खर्च आपण त्याला लावलेला लावलेला होता. कारण का, कारण आपण जे काही सुरुवातीला या शेतामध्ये कपाशी होती तर त्या कपाशीच्या माध्यमातून किंवा मग जे काही मिरची लागवड केलेली होती याचे जे काही औषधं उरलेले होते तर तेच औषधं आपण याला जवळपास दोन तीन फवारण्या आपण तेच उरलेले औषध याच्यामध्ये फवारणी केलेले आहेत. आणि सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये आपण या ठिकाणी कलिंगड त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि म्हणून माझी परत एकदा सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की बाबांनो, तुम्ही जास्त नका लावू, तुम्ही एक एकर नका लावू, तुम्ही दोन एकर कलिंगड नका लावू, परंतु मिनिमम एक अनुभव घेण्यासाठी तुम्ही वीस गुंठे पंधरा गुंठे किंवा मग पाऊण एकर अशा प्रकारचं जरी क्षेत्र मिनिमम जर तुम्ही पुढच्या वर्षी जर येणाऱ्या हंगामामध्ये जर लावलं तर निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादनामध्ये भरघोस वाढ होऊन तुम्हाला जास्तीत जास्त पैसा मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, मला फक्त जे काही युवा शेतकरी आहेत, जे काही तरुण शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना फक्त एवढं सांगायचं आहे की बाबा तुम्ही पारंपरिक पद्धतीने जी काही शेती करतात ना त्याला थोडंफार त्या ठिकाणी डावलून त्याला फाटा देत त्या ठिकाणी जर अशा प्रकारचं उत्पादन जर तुम्ही या ठिकाणी जर घेतलं आणि जास्त जर पैसे आपल्याला दुप्पट तिप्पट जर पैसा त्या ठिकाणी जर राहिला तर निश्चितपणे आपला विकास त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आता हे जी काही आपण व्हरायटी लावली होती हे कलश मेलोडी आहेत आणि हे जे काही कलश मेलोडी आहेत, हे जे काही टरबूज आहेत हे खायला अतिशय गोड आहेत आणि खूप त्या ठिकाणी साईज त्याची जवळपास सात ते आठ किलोपर्यंत होते. परंतु आपण प्रथम वर्ष आपलं हे आहे, मला तर कळत नाही की माझ्या वडिलांनी टरबूज लावलं का, त्यानंतर माझ्या आजोबांनी टरबूज लावलं का, माझ्या खापर आजोबा, माझे पंजोबा वगैरे जे काही असेल, माझ्या खानदानीमध्ये अजूनही कोणी अशा प्रकारचं धाडस केलेलं नाही. आणि मला असं वाटतं की लोकांना सांगण्याच्या अगोदर तुम्ही स्वतः कशा प्रकारचा अनुभव घेतात तो अनुभव खूप गरजेचा आहे. कारण लेखी जे काही आपण डॉक्युमेंटरी तयार करतो त्याच्यापेक्षा वास्तविक तुम्हाला जो अनुभव होतो आणि त्या अनुभवातून तुम्ही कशा प्रकारचे प्रेझेंट होतात हे खूप महत्वाचं आहे. आणि तेच आपण या ठिकाणी तुमच्या समोर या ठिकाणी हे टरबूजाचं पिकातून आपल्याला नेमकी किती त्या ठिकाणी नफा होणार आहे त्याचं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला मी या ठिकाणी सर्व काही सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारचं निश्चितपणे येणाऱ्या हंगामामध्ये तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी अशा प्रकारचं पीक लावा आणि मिनिमम तीन ते चार पट जो काही नफा आपल्याला मिळत असतो, म्हणजे कमी पंचवीस हजार जर लावले तर लाख रुपये दीड लाख रुपये अशा प्रकारचा जर आपल्याला नफा मिळत असेल तर निश्चितपणे तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं येणाऱ्या हंगामामध्ये पीक लावा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पिक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवीन प्रयोग करण्यासाठी ते बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी परावृत्त होतील. तर शेतकरी बांधवांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.